नमस्कार. ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी तुला या रिपोर्टबद्दल कुठे कळलं? म्हणजे हे रिपोर्ट ऐश्वर्या आणि सारंगने बदललेत या बाबतीत. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, खरं सांगू का ऋषिकेश, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खरं काय तेच सांगतेय. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी बोल ना. त्याच वेळेला जानकीने लॅबमधल्या माणसाला बोलावलेलं असतं. त्यावेळेला लॅबमधला माणूस ऐश्वर्या आणि सारंगचा व्हिडिओ ऋषिकेश आणि घरच्यांना दाखवतो. त्यावेळेला ऐश्वर्या आणि सारंग लॅबमधल्या माणसांना पैसे देत असतात आणि त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतात की काही झालं तरी हे रिपोर्ट चेंज झाले पाहिजेत. पण खरं सांगायचं तर तो लॅबमधला माणूस भला माणूस निघाला. जेव्हा मी ते रिपोर्ट बघायला तिथे गेले तेव्हाच त्यांनी मला ही सगळी गोष्ट सांगितली. त्याच वेळेला मी त्याला सांगितलं, रिपोर्ट त्यांच्या पद्धतीनेच घरी जाऊ देत. जेव्हा रिपोर्ट त्यांच्या पद्धतीने घरी येतील तेव्हा त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा मला बघायचाच आहे. ती ऐश्वर्या नक्की काय काय करू शकते हे मला बघायचंच आहे आणि त्यासाठीच मी काहीतरी निर्णय घेईन. पण खरं सांगू का, जेव्हा ऐश्वर्यासोबत सारंग भाऊजींना बघितलं तेव्हा मात्र मला धक्का बसला. तेव्हा मात्र मला असं वाटलं, काय हे सारंग भाऊजी असं कसं काय वागू शकतात? म्हणजे सारंग भाऊजींना एक गोष्ट कळाली नाही का की खरोखर आपण जे वागतोय ते चुकीचं आहे म्हणून? जरा तरी सारंग भाऊजींनी विचार केला पाहिजे. पण सारंग भाऊजी मात्र या गोष्टीचा विचारच करत नाही आहेत. खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. ऋषिकेश, मी तुमच्यासमोर पुरावे ठेवलेत, आता तुम्ही बघा काय करायचं ते. खरं सांगायचं तर आता मला खूपच काळजी वाटायला लागले, पण लवकरात लवकर या सर्व गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. तेवढ्यात मात्र ऋषिकेश सुमित्राजवळ जातो आणि सुमित्राला म्हणतो, बघितलं साई, मला मान्य आहे जानकीने लताबाईंची साथ दिली, पण त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांचा खोटेपणा सर्वांसमोर आणण्यासाठी. खरं तर ती तुझाच विचार करत होती आई, पण तू मात्र तिला नेहमीच प्रत्येक गोष्टीवरती अडवलंस. खरं सांगायचं तर मला याविषयी काही एक बोलायचं नाही. आता तर एक गोष्ट पुरे झाली, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही.
त्यावेळेला सुमित्रा सारंगजवळ जाते आणि सारंगला बोलते, सारंग आज तर तू माझ्या मनातूनच उतरला. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही सारंग. त्यावेळेला सारंग बोलतो, पुरे झालं, मला कळतंय तुम्हाला माझा त्रास होतोय, पण प्लीज समजून घ्या ना. खरं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय हे जर का तुम्ही समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, खरं सांगायचं तर या विषयावर मला काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला सारंग सुमित्राला बोलतो, आई खरं सांगू का, हो मी हे सर्व केलं कारण मला या दादा वहिनीला खूप खूप धडा शिकवायचा होता, त्यांना त्यांची लायकी दाखवायची होती. तेव्हा सुमित्रा सारंगला उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देते आणि सारंगला बोलते, तुझं थोबाड बंद ठेव सारंग, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? खरं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एवढ्या खालच्या थराला जाऊन कसा काय तू वागू शकतोस? त्यावेळेला सारंग बोलतो, पुरे झालं आई, पुरे झालं. तू मला बोलतेस पण जरा विचार कर आई, मी जे काही करत होते ते मनापासून करत होतो, जेणेकरून सगळा खोटेपणा उघड व्हावा म्हणून. खरं सांगायचं तर मला हे सर्व करायचंच होतं जेणेकरून ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी या घरातून बाहेर पडावे किंवा त्या दोघांमध्ये एक दरी निर्माण व्हावी. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, लाज नाही वाटत सारंग तुला? अरे जरा तरी विचार कर तुझं वागणं कसं आहे ते. खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, आई तुला माझं वागणं कदाचित पटत नसेल, पण मला मात्र या वागण्याचं काहीच वाटत नाही. खरं सांगायचं तर आई तू नीट विचार कर, मी जो काही विचार करतोय तो योग्य आहे आणि प्लीज याच गोष्टीचा तुम्ही सगळ्यांनी विचार करावा. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्हाला जर का आमच्या या सर्व गोष्टीचा त्रास होत असेल तर प्लीज नीट विचार कर. खरं सांगा सारंग भाऊजी, आम्ही तुम्हाला कसला एवढा त्रास देतो? तुम्ही जे करता ते करता, आम्ही मात्र काहीच बोलत नाही. सारंग भाऊजी स्वतःच्या मनाला विचारा, आजपर्यंत या जानकीने तुम्हाला कसलाच त्रास दिलेला नाही, पण आता जर का तुम्ही असं म्हणत असाल तर मात्र एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे मला तुमच्याशी या गोष्टीवर बोलायचंच नाही.
आता यापुढे मला तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी यापुढे हा विषयच समाप्त. आता मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता खरं सांगायचं तर हा विषयच समाप्त झाला. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आता मला लवकरात लवकर सगळं काही संपवायचं आहे, जेणेकरून मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, सारंग तुला आमचा त्रास होत होता तर आम्हाला बोलायचं होतं, आम्ही स्वतःहून हे घर सोडून गेलो असतो. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची सारंग, कितीही काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीसाठी तुम्हाला माफ करणार नाही. त्यावेळेला सुमित्रा बोलते, ऋषिकेश तुला कुठेच जायची गरज नाही, हे सगळं जे काही आहे ते कधीच माफ करण्यासारखं नाही. आणि या घरातून जर का कोणी बाहेर जाणार असेल तर ते फक्त आणि फक्त ऐश्वर्या आणि सारंग आहेत. तेव्हा सुमित्रा असं बोलताच सारंग बोलतो, आई तू काय बोलतेस कळतंय का तुला? आई तू मला मला घरातून बाहेर काढतेस, अगं जरा विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, तुझ्या तोंडातून आई हा शब्द सुद्धा काढायचा नाही आणि मला तुझ्याशी बोलायचं सुद्धा नाही. त्यावेळेला मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सारंग मोठ्याने बोलतो, आई तू जर का या पद्धतीने वागणार असशील ना तर खरंच मला आज खूपच गिल्टी फील वाटतंय. खरं सांगायचं तर तू फक्त आणि फक्त ऋषिकेश दादाचाच विचार करतेस. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अजिबात नाही, मी कोणाचाही विचार करतच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्रा सारंग आणि ऐश्वर्याला घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.